एकजुटीने एकत्रितपणाने लढा उभारण्याची गरज आहे आणि समाजाबरोबर साथ द्या, समाजाला साथ द्या, समाजाला मोठं करा, तरच खऱ्या अर्थाने धनगरांची ताकद होता महाराष्ट्राला कळेल. आणि एक गोष्ट सांगतो की मराठा समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, की त्या समाजाचं चुकूनही एक मत आपल्या बाजूला झुकत नाही आणि अन्य जातीला कुठं थांबत नाही आणि आपली तक्रार स्थान त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आपण वेगवेगळ्या विचाराचे प्रभावित होतो आणि याचं नुकसान या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये समाजाचं झालेलं दिसून येतो.
बंडू जाधव साहेबांनी हात आहे, तुम्ही ज्या समाजाचे प्रतिनिधी आहात त्या समाजाच्या आंदोलनाला भेट द्यायला गेला, याबद्दल तुमचं करावा तेवढं कौतुक कमी आहे. महाराष्ट्रातल्या धनगरांच्या नेत्यांनी सुद्धा हा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे.
म्हणून इथून पुढच्या काळामध्ये योग्य दिशेने आणि आपला माणूस, आपल्या माणसाला त्या ठिकाणी मोठं करण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं लढा उभारू.
पण बंडू जाधव साहेब तुम्ही एकटेच नाही तर महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस खासदार जे निवडून गेले त्या अठ्ठेचाळीस खासदाराला कुठं ना कुठं या महाराष्ट्रातल्या धनगरांनी मतदान केले.
इथून पुढे वैचारिक लढा नाही तर गुलामगिरीची सवय आपल्या सर्वांना लागेल.
तर बंडू जाधवांनी तर आलाच पाहिजे, पण उरलेल्या सत्तेचाळीस खासदारांनी सुद्धा इथं पाय आणखी आलं पाहिजे, तर महाराष्ट्राचा धनगरांचा मुद्दा सुटतो विधानसभेला.
येणाऱ्या पिढीचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी, येणारी पिढी ही स्वाभिमानी, शक्तिशाली आणि समृद्ध होण्यासाठी खऱ्या अर्थाने लढा आहे. एवढ्या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
हॅलो, समाज बांधवांना विनंती करतो की ज्या समाज बांधवांचं जेवण झालं आहे अशा समाज बांधवांनी या ठिकाणी येऊन खुर्चीवरती बसावं. इकडे तिकडे फिरण्यापेक्षा ज्या समाज बांधवाचं जेवण झालंय त्यांनी कृपया या ठिकाणी येऊन बसावं.
विशाल पाटलाची जागा त्याच्या मतदारसंघातल्या धनगरांनी दोन हजार एकोणीस ला बी दाखवून दिली, आता दोन हजार एकोणतीस ला दाखवावी लागेल.
आपल्या जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष वैशालीताई सातपुते या ठिकाणी तासापासून इथे येऊन बसले, ढोल देतात त्या, त्यांचा मनापासून आभारी आहे.
पाच वर्ष निवडणूक आहेच. कसला धनगर धनगर विशाल पाटलाला राहा म्हणतो आता एक मला वाटतं धनगर काय तुला कळलं ना तुला आता एकोणतीसला दाखवणार
या ठिकाणी सागर सागर माने, कुरळप, तालुका वाळवा यांचं ओवी मंडळ आहे. ते आपल्या समोर ओवी कला सादर करणार आहेत. त्या समोरच्या डाव्या कोपऱ्यामध्ये त्यांनी ते सुरू करावं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी धर्मशाळा आळंदी यांचे सर्व विश्वस्त आणि पुणे जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधवांच्या वतीनं या राज्यव्यापी धनगर आमरण उपोषणासाठी जाहीर पाठिंबा, त्याचबरोबर पैलवान जयंतराव कविते यांच्याकडून एक हजार रुपयाची देणगी इथं देण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातला धनगर समाज धनगर समाजासोबतच राहील. महाविकास आघाडी बी आमची नाही आणि महायुती बी आमची नाही. एक चावलं की एक पुसायला येत आहे, दुसरं चावलं की ती पहिलं चावलेलं पुसायला येत आहे.
त्यांचा जाहीर असा आभार मानतो.
आणि पहिल्यांदा पहिलं सरकार कुणाचं होतं?
जिल्हा नांदेड, तालुका बिलोली, गाव आळणी धनगर समाजाच्या वतीनं इथं जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
महाविकास आघाडीवाल्याचं होतं. पुन्हा आलं महायुतीवाले आणि दोघांनी बी आमची लाल किरीन राजे हो.
त्या सर्व समाज बांधवांचं मी हार्दिक असं स्वागत आणि अभिनंदन करतो.
आता आम्ही आमचं बघून समाज म्हणून
या ठिकाणी
राम
ठरवून आम्ही काय करायचं कोणासोबत.
आळंदी, तालुका बिलोली, जिल्हा
डॉक्टर गोटे,
आता ही
नांदेड व
संग्रामपूर तालुका, जिल्हा बुलढाणा या सर्व बांधवांच्या वतीनं जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे.
महाविकास आघाडी महायुती डोक्यातून काढा. धनगर समाज जो आता एक लक्षात ठेवा, आतापर्यंत धनगर समाजाला प्रत्येक पक्षानं विरोध
त्या सर्वांचा हार्दिक हार्दिक आभार.
आळंदी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथून आलेले समाज बांधव ज्ञानेश्वर संगनाळे व त्यांचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी राज्यव्यापी आमरण उपोषण लढ्याला पाठिंबा देऊन रोख एकवीसशे रुपये या ठिकाणी आर्थिक मदत या ठिकाणी त्यांनी दिले.
केलेला आहे, मान्य सगळ्याच पक्षाने केलेला आहे. याचा अर्थ धनगर समाज हा पक्षानं सगळ्यांनी विरोध केला हे तर धनगर समाजाला मान्य आहे. आणि पक्षानं आम्हाला विरोध केला याचा अर्थ एकाही पक्षाला आमच्या समस्या सोडवायच्या नाही आणि त्या पक्षाला आमच्या बाबतीत असताना समर्थन द्यायचं नाही.
त्यांचा संयोजक समितीच्या वतीनं जाहीर आभार.
आता ह्यांच्या ढुंगणावर आम्ही लात मारणार, आणि जे समाज इतर समाज आहेत जे आमच्या सोबत यायला तयार आहेत, जे आमच्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा द्यायला तयार आहेत, त्या समाजाची मूठ आम्ही बांधणार आणि ती बांधलेली मूठ घेऊन या महाराष्ट्रातले जे सगळे महायुती महाविकास आघाडीवाले यांच्या ढोंगणावर लात मारून जर नाही बाहेर काढला, आम्ही सगळ्यांनी मिळून जे आमच्या सोबत आहेत, जे आमची ज्यांना गरज आहे आणि ज्यांची ज्यांना आमची गरज आहे, आता गरजवंत आम्ही सगळे एकत्र येऊ.
बाबूराव काशीनाथ रोपटवार सरपंच जांभळवाडी डोंबाळवाडी व महादेव दादासो केसकर माजी सरपंच डोंबाळवाडी यांनी देखील या लढ्याला पाठिंबा दिलाय. त्यांचं देखील संयोजक समितीच्या वतीनं जाहीर आभार.
जसं गरजवंतांचा लढा त्यांनी उभा केला तसं धनगराचा गरजवंतांचा लढा आपण उभा करायचा. पक्ष आम्हाला समर्थन देत नाही, पण जर एखादा समाज आम्हाला समर्थन देत असेल तर त्या समाजाला आम्ही सोबत घेणार आणि त्या समाजासोबत राजकारण करून सगळ्यांना खाली खेचणार.
विनायक चालपे, राणी सावरगाव, जिल्हा परभणी यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
ही आमची भूमिका आहे. महाविकास आघाडी महायुती म्हणतात यांचा काही विषय नाही.
त्यामध्ये अरविंद पेठे, प्रभाकर पेठे, विठ्ठल माने, आकाश कोकणे, बाळासाहेब सत्ते, नांदेड सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक असं स्वागत.
पंढरपूर हे पंढरपूर या नगरीमध्ये का बरं येत नाही? का काय काय सांगणार?
नाही, माझंही तेच म्हणणं आहे की या महायुती सरकारला नेमकं मराठा बांधवांचे जसे प्रश्न आहेत तसे धनगर बांधवांचे प्रश्न आहेत.
या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक
सरकारनं दुजाभाव करण्याची आवश्यकता नाही, परंतु एक भाग आपण जर प्रकर्षाने बघितली, भलेही सरकार येत नसेल,
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शौर्य व त्यागाचे मूर्तिमंत प्रतीक राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर,
पण ज्या जातीचा मुख्यमंत्री आहे त्या जातीचे लोक महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांना द्यायलेत आरक्षणासाठी हे आमच्यासाठी.
तर मला एक बोलायचं की
आरक्षणाचे जनक शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज या सर्वांच्या विचारांना आणि स्फूर्ती स्फूर्तीला विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
लाडकी बहीण योजना काढली तर लाडकी बहीण योजनेचा भाऊ सुखी नसेल, त्या भावाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी स्वतः पैशामध्ये आहे ना झटावं लागत असेल, ते भाऊ आहे ना नापास होत असेल, तर ह्या लाडकी बहीण योजनेचा काय लाभ होणार, काय सांगणार?
या ठिकाणी गेल्या सत्तर वर्षापासून धनगर समाजाची सर्वच राजकीय पक्षांनी फसवणूक केलेली आहे.
लाडकी बहीण योजनेचं उदाहरण तुम्हाला मी सोपं सांगतो. लाडकी बहीण योजना जाहीर करायच्या आधी तेलाचा भाव किती रुपये होता सांगा?
कुठल्याही राजकीय पक्षाचा आपल्या आरक्षणाला विरोध नाही, पण हे सगळेजण त्यांच्या त्यांच्या राजकीय पक्षाच्या लीडरच्या दबावामध्ये येऊन आपला आरक्षणाचा प्रश्न कुठलाही आमदार खासदार पोटतिडकीने सभागृहामध्ये मांडत नाही.
ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे दोन रुपये. आज किती झाला? एकशे पस्तीस ते एकशे चोपन्न. अजित दादा थोडं ऐका ना जरा, हे इकडे पंधराशे द्यायला आणि इकडे पन्नास पन्नास रुपये आमच्या खायच्या तेलात वाढवायला.
कोणाचाही जर विरोध नसेल तर आपल्याला आपलं आरक्षण मिळायला काहीच अडचण नाही.
आता तर बहीण बी सुखी नाही, सासू सुखी नाही, लेक नाही, जावई नाही, कुणीच नाही, सगळेच नाराज आहेत.
र चा ढ झाला आणि ढ धनगर ही जमात या महाराष्ट्रामध्ये काय, भारतामध्ये काय, संपूर्ण जगामध्ये कुठेही अस्तित्वात नाही.
लाडकी बहीण आता कशी लाडकी म्हणावं लागेल? तिला चूल पेटवाय तुम्ही दिलं आणि इकडून काढून घेतलं, दुसरं काय वेगळं?
त्या अस्तित्वात नसलेल्या जमातीला आरक्षण दिलेलं आहे.
गॅस पाचशेचा बाराशेला केला आणि पुन्हा दोनशे रुपये सबसिडी दिली.
आणि या महाराष्ट्रामध्ये कोट्यवधीच्या संख्येने नंबर दोन ला असलेला हा महाराष्ट्रातील धनगर समाज
म्हणजे सगळे कपडे काढून घेतले, अंडरपॅन्ट सोबत दिली, लिहान हिंडा. असला कार्यक्रम केलाय सगळा.
पवार हे मुख्यमंत्री आहेत, बरोबर आहे का?
या अनुसूचित जमातीच्या सवलतीपासून वंचित ठेवण्याचं पाप या झारीतील शुक्राचार्य यांनी अंमलबजावणी न करून केलेला आहे.
पण ते बोलते की माझी कोण रवळ्या ते कोण माझ्या वाल उभा आहे का, त्याच्यामुळे देऊ, काय सांगणार?
मित्र हो, आपल्याला माहित आहे आपण होळकरांचे वंशज आहोत.
देखील एकनाथ मंडळ
मल्हारराव होळकर अहिल्यादेवींचे वंशज आहोत, त्यांचं रक्त आपल्या रक्तामध्ये आहे. आरक्षण तर आपण मनगटाच्या जोरावर मिळवणारच आहोत.
ऐका ना, ऐका ऐका. हो का, हे देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांचा धनगराचा काय संबंध आहे मला सांगा.
एक मिनिटात संपवतो, एकच मिनिटात संपवतो. काल राणी सावरगाव या ठिकाणी गंगाखेड तालुका परभणी जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये रास्ता रोको करत असताना आमच्यावर दडपशाहीने गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि अशा प्रकारे दडपशाहीने गुन्हे दाखल करणाऱ्या प्रशासनाचा आणि शासनाचा या ठिकाणी मी निषेध नोंदवतो.
ह्यांच्यावर आता आडवीला काय ह्यांना खालीवरून मारलं तरी तरी धनगराचं काय घेणं देणं आहे? सत्तर वर्ष. पस्तीस वर्ष त्याच्यामुळे ह्यांचा रंग अडविला काय? आणि ह्यांच्या तुम्हाला सांगेल, राज्यसभेला उमेदवारी सुनेत्राताई घातली, धनगराचा उमेदवार घेऊ शकत नव्हता का?
या ठिकाणी
आमचा नानाजी देवकते साहेब तुमच्यासोबत किती वर्षापासून आहे, करंजाला आमदार यावेळेस तरी त्यांना द्यायची राज्यसभा.
कुठल्याही प्रकारे अशा प्रकारे दडपशाहीचा आम्ही बळी पडणार नाही.
भुजबळ साहेब नव्हते का? त्यांना द्यायची राज्यसभा. नाही आमच्यातला एखादा तिकडे बघायचा तरी त्याला द्यायचं.
आमच्यावर कितीही गुन्हे दाखल झाले तरी याच्याही पेक्षा जास्त तीव्र आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रभर आम्ही करू.
सगळं घरातच उमेदवार मी तुम्हाला खासदारकी, तुम्हाला तुम्हाला संसद तुम्हाला तुम्हाला आमचा मुद्दा आहे, आम्हाला यांच्याशी घेऊन देणं नाही.
जेव्हा केव्हा आमचे हे मल्हार योद्धे मरणाच्या खाईमध्ये आहेत, तोपर्यंत हा आरक्षणाची अंमलबजावणी होणार नाही, तोपर्यंत आम्ही आमचा लढा थांबवणार नाही.
आमचा मुद्दा हा आहे, जे आमच्या समर्थनात आहेत आम्ही त्यांच्यासोबत. बाकी आम्हाला काय माहिती.
पाहिलं तुम्ही, सर्वत्र धनगर समाज पंढरपूर या नगरीमध्ये एकदम पेटून उठला आहे.
सत्तर वर्षापासून या ठिकाणी धनगर जमातीवर अन्याय केलेला आहे.
पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी एकवटला आहे.
आमच्या पिढ्या बर्बाद झाल्या. आम्हाला शिक्षणात सवलती नाही, आम्हाला आरक्षण नाही.
तर येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजाची काय भूमिका राहील हे सरकारनं पाहून घ्यावी अशा प्रकारे.
जय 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 जय.